आणि या घाटावर दर बारा वर्षांनी KumbhMela जो आपला होते ना, तो या रामघाटावरतीच होतो. बघा, एंट्री तर केले, थोडा पुढं आल्यानंतर हा कोरीव काम का बघा कसं केलंय मंदिराच्या वरती. थोडी संध्याकाळ झाली म्हणून चला अजून आता पुढे जाऊ आपण. म्हणजे बघ, तुम्हाला जर दर्शन घ्यायचं असेल तर अडीचशे रुपयांनी डायरेक्ट दर्शन भेटतंय इथं. हा बघा, आता घाटाच्या अगोदरचा आपला हा इथे मंदिर लागतो. या गलीमधून आपल्याला जायचं आहे घाटावरती. दाखवतो तुम्हाला घाट आता. तर बघा, आता आपण पोचतो घाटाच्या जवळ. हे बघा कसा काय काय ठेवलंय. मस्त एक घ्यायला लागते आपल्याला. इथे सोडायला घेतात ना दहा रुपयाला. बघा मी काय घेतलंय आता, म्हणजे आपली प्रथा आहे का आपल्या पाण्यात सोडायची असते ना, ते घेतलंय मी. हा बघा आपला घाट, ही गर्दी, पब्लिक किती मस्त. हे बघा, संध्याकाळी इथं आरती केलेली जाते, म्हणजे आपली गंगा आरती सारखीच असते इकडं. ती पण एकदम शांत अशी आरती केली जाते इथं. ती रोज असते संध्याकाळीच. ही आता संध्याकाळची आरती चालू झाली आपले रामघाटावर.
हा बघा, इथं मस्त त्रिशूल बनवलेला आहे मोठा आपला शंकर भगवानचा. लाईट थोडी. हा आपला RamGhat, श्री RamGhat. म्हणजे इकडे कसं आहे ना, आपले प्रभू श्रीराम आणि प्रभू लक्ष्मण आणि माता सीता हे वनवासात जेव्हा होते ना तेव्हा याच घाटावरती आले होते. तेव्हाच या घाटाला RamGhat असं नाव पडलं असं मी ऐकलंय. आणि या नदीचं नाव म्हणजे शिप्रा नदी आहे. आणि या घाटावर दर बारा वर्षांनी KumbhMela जो आपला होतोय ना तो या रामघाटावरतीच होतो. आणि म्हणजे लाखो भक्त इथं या घाटावर स्नान करण्यासाठी येतात. म्हणजे बोलतात का या घाटावरती स्नान केल्यानंतर आपल्या पापांचं ना म्हणजे पाप ज्या झाले असतील ते आपले धुवून निघतात म्हणून. तर लाखो भक्त येतात या ठिकाणी. म्हणून हा आपला घाट भारतातील प्रमुख तीर्थक्षेत्रांपैकी एक प्रमुख पवित्र घाट मा- मानला जातोय. आता रात्र पडले म्हणून पण या घाटावर भरपूर अशी मंदिर पण बांधलेली आहेत आजूबाजूला. मी बघा मक्क खायला घेतलं ना आता आपल्या घाटावरती. तर नक्कीच चांगली गोष्ट वाटली एक आपल्या रामघाटावर येऊन. तर बघू आपण अजून पुढे पण बघायचं आपल्याला. हा बघा, आपल्या शिप्रा नदीची पाटी लावलेली आहे. हा आपला गंगा माता मंदिर. हे बघा, छोटे छोटे मंदिर भरपूर बनवलेले आहे इथं. हे एक मंदिर, भरपूर मंदिरच मंदिर बनवून ठेवले.
खूप मंदिर आहे.
आणि हे पण प्राचीन मंदिर आहेत, आताचे नाही आहेत.
अति प्राचीन श्री धर्मराज चित्रगुप्त मंदिर.
हा इथे एक मंदिर.
हे चित्रगुप्त मंदिर आहे बघ.
हा बघा, आपल्या रामघाटावर अतिप्राचीन श्री धर्मराज चित्रगुप्त मंदिर RamGhat. इथे एक चित्रगुप्तांचं मंदिर सुद्धा आहे. हा सुद्धा एक मंदिर आहे इथे. हे बघा, आपली मंडळी इथे येऊन बसल्यान. मी घाटावरती येऊन थोडा शांत बसून थोडं चांगलं वाटतंय म्हणून येऊन बसल्यान. तर मी पण बसतो थोडा वेळ. बघा, आम्ही पण बसल्या थोडा वेळ इथं. बघा, सगळे बोलताना का इथे येऊन जरा आराम करायला पाहिजे म्हणून आम्ही चौ चौघा पाचवा कुठे गेला? तो बाजूला गेलाय.